मंडळी नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या विशेष रिपोर्टमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत नुकत्याच पार पडलेल्या राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे सविस्तर विश्लेषण आणि सॅम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार समोर आलेली धक्कादायक आकडेवारी. मात्र त्याआधी एक नजर टाकूया या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून राज्यात तीन दिवसांचा अधिकृत दुखवटा जाहीर करण्यात आला होता. आणि याच गंभीर परिस्थितीची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने अत्यंत संवेदनशीलतेने निर्णय घेत या बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या तारखांमध्ये तातडीने बदल करण्याचा निर्णय घेतला होता, ज्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी नियोजित असलेली मतदान प्रक्रिया पुढे ढकलून ती सात फेब्रुवारी रोजी घेण्यात आली आणि आता या निवडणुकांची मतमोजणी नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे. या दुःखद घटनेच्या सावटाखाली सुद्धा लोकशाहीचा हा उत्सव पार पाडण्यासाठी प्रशासनाने घेतलेली मेहनत आणि त्याला मतदारांनी दिलेला प्रतिसाद हा नक्कीच वाखाणण्याजोगा होता, कारण काही किरकोळ आणि अपवादात्मक घटना वगळता राज्याच्या बहुतांश भागात आणि विशेषतः या बारा जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पडली असून अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळाले, ज्यावरून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि लोकशाहीवरचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. आता आपण सर्वप्रथम नजर टाकूया या बारा जिल्ह्यांमध्ये नक्की किती टक्के मतदान झाले आहे आणि जनतेचा कौल नक्की कोणत्या दिशेने झुकला आहे याचा अंदाज घेण्यासाठी ही आकडेवारी अत्यंत महत्त्वाची आहे. तर जिल्हावार मतदानाची टक्केवारी पाहता रायगड जिल्ह्यामध्ये एकोणसाठ टक्के मतदान झाले असून कोकणातील मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचे दिसते. रत्नागिरीमध्ये मात्र टक्का थोडा कमी असून तिथे पंचावन्न टक्के मतदान झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर तिथे बासष्ट टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाच्या अशा पुणे जिल्ह्यात अडुसष्ट टक्के मतदान झाले आहे. साताऱ्यात सदुसष्ट टक्के, सांगलीत एकोणसत्तर टक्के, तर कोल्हापूर जिल्ह्याने मतदानाच्या बाबतीत बाजी मारत तब्बल चौऱ्याहत्तर टक्के मतदान नोंदवले आहे, जे या यादीतील सर्वाधिक प्रमाणापैकी एक आहे. सोलापूरमध्ये पासष्ट टक्के मतदान झाले आहे, तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये बहात्तर टक्के मतदान झाले असून हा आकडा खूप मोठा आहे. परभणीमध्ये सुद्धा कोल्हापूरच्या बरोबरीने म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. धाराशिवमध्ये पासष्ट.
मंडळी नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या विशेष रिपोर्टमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत नुकत्याच पार पडलेल्या राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे सविस्तर विश्लेषण आणि सॅम टीव्हीच्या एक्झिट पोलनुसार समोर आलेली धक्कादायक आकडेवारी. मात्र त्याआधी एक नजर टाकूया या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनामुळे
संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून राज्यात तीन दिवसांचा अधिकृत दुखवटा जाहीर करण्यात आला होता. आणि याच गंभीर परिस्थितीची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने अत्यंत संवेदनशीलतेने निर्णय घेत या बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या तारखांमध्ये तातडीने बदल करण्याचा निर्णय घेतला होता,
ज्यानुसार पाच फेब्रुवारी रोजी नियोजित असलेली मतदान प्रक्रिया पुढे ढकलून ती सात फेब्रुवारी रोजी घेण्यात आली आणि आता या निवडणुकांची मतमोजणी नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे. या दुःखद घटनेच्या सावटाखाली सुद्धा लोकशाहीचा हा उत्सव पार पाडण्यासाठी प्रशासनाने घेतलेली मेहनत आणि त्याला मतदारांनी दिलेला प्रतिसाद हा नक्कीच वाखाणण्याजोगा होता. कारण काही किरकोळ आणि अपवादात्मक घटना वगळता राज्याच्या बहुतांश भागात आणि विशेषतः या बारा जिल्ह्यांमध्ये मतदान प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि सुरळीत पार पडली असून अनेक मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळाले, ज्यावरून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि लोकशाहीवरचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. आता आपण सर्वप्रथम नजर टाकूया या बारा जिल्ह्यांमध्ये नक्की किती टक्के मतदान झाले आहे आणि जनतेचा कौल नक्की कोणत्या दिशेने झुकला आहे याचा अंदाज घेण्यासाठी ही आकडेवारी अत्यंत महत्त्वाची आहे. तर जिल्हावार मतदानाची टक्केवारी पाहता रायगड जिल्ह्यामध्ये एकोणसाठ टक्के मतदान झाले असून कोकणातील मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचे दिसते. रत्नागिरीमध्ये मात्र टक्का थोडा कमी असून तिथे पंचावन्न टक्के मतदान झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर तिथे बासष्ट टक्के मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाच्या अशा पुणे जिल्ह्यात अडुसष्ट टक्के मतदान झाले आहे. साताऱ्यात सदुसष्ट टक्के, सांगलीत एकोणसत्तर टक्के, तर कोल्हापूर जिल्ह्याने मतदानाच्या बाबतीत बाजी मारत तब्बल चौऱ्याहत्तर टक्के मतदान नोंदवले आहे, जे या यादीतील सर्वाधिक प्रमाणापैकी एक आहे. सोलापूरमध्ये पासष्ट टक्के मतदान झाले आहे, तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये बहात्तर टक्के मतदान झाले असून हा आकडा खूप मोठा आहे. परभणीमध्ये सुद्धा कोल्हापूरच्या बरोबरीने म्हणजे चौऱ्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. धाराशिवमध्ये पासष्ट टक्के आणि लातूरमध्ये त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याची नोंद करण्यात आली आहे. या आकडेवारीवरून हे स्पष्ट होते की ग्रामीण भागातील मतदारांमध्ये निवडणुकीबाबत प्रचंड जागरूकता आहे. आता वळूया या रिपोर्टच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे सॅम टीव्हीने जाहीर केलेला एक्झिट पोल, ज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात कोणाचे पारडे जड आहे आणि कोण बाजी मारणार याचे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. तर चला सविस्तर पाहूया जिल्हावार विश्लेषण. सर्वप्रथम रायगड जिल्हा, जिथे एकूण एकोणसाठ जागांसाठी लढत झाली आणि एक्झिट पोलनुसार येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने जोरदार मुसंडी मारत पंचवीस जागांवर विजय मिळवण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याखालोखाल भारतीय जनता पक्षाला सतरा जागा मिळण्याचा अंदाज आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या गटाला म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला येथे अकरा जागा मिळताना दिसत आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि काँग्रेसला प्रत्येकी केवळ दोन जागांवर समाधान मानावे लागेल असे दिसते आणि शेकापला सुद्धा दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला रायगडमध्ये खातेही उघडता येणार नसल्याचा अंदाज आहे. याचाच अर्थ रायगडमध्ये शिंदे गटाची शिवसेना स्पष्टपणे आघाडीवर असून महायुतीचा प्रभाव येथे दिसून येत आहे. आता कोकणातील दुसऱ्या महत्त्वाच्या जिल्ह्याकडे म्हणजे रत्नागिरीकडे वळूया, जिथे एकूण छप्पन्न जागांचे भविष्य पेटीत बंद झाले आहे आणि इथेही शिंदे यांच्या शिवसेनेचेच वर्चस्व पाहायला मिळत असून त्यांना तब्बल तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्या मानाने ठाकरे गटाला दहा जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नऊ जागा तर भाजपला सहा जागा मिळतील असा अंदाज आहे आणि काँग्रेसला अवघ्या एका जागेवर समाधान मानावे लागू शकते. इथेही शरद पवार गटाला यश मिळताना दिसत नाहीये, त्यामुळे रत्नागिरीतही भगवा फडकवताना शिंदे गटच बाजीगर ठरण्याची चिन्हे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता जिथे एकूण पन्नास जागा आहेत तिथे मात्र चित्र थोडे वेगळे आहे, कारण इथे भारतीय जनता पक्षाने मुसंडी मारत एकवीस जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे, ज्यामुळे भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो. शिंदे सेनेला तेरा जागा, ठाकरे गटाला आठ जागा आणि मनसेला सहा जागा मिळण्याची शक्यता आहे, तर उर्वरित जागा इतर पक्षांना जातील. थोडक्यात काय तर सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांच्या बालेकिल्ल्यात भाजपने आपले वर्चस्व सिद्ध केल्याचे या एक्झिट पोलवरून दिसते. आता येऊया राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या पुणे जिल्ह्याकडे, जिथे एकूण त्र्याहत्तर जागांसाठी अत्यंत चुरशीची लढत झाली आणि इथे एक रंजक चित्र पाहायला मिळत आहे, कारण इथे भाजपला वीस जागा मिळण्याचा अंदाज असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट म्हणजे अजित पवार आणि शरद पवार गट मिळून तब्बल एकोणतीस जागांवर वर्चस्व गाजवताना दिसत आहेत. शिंदे सेनेला दहा जागा मिळण्याची शक्यता आहे, तर ठाकरे गट आणि काँग्रेसची स्थिती इथे अत्यंत नाजूक असून त्यांना अनुक्रमे दोन आणि एक जागा मिळण्याचा अंदाज आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व आजही कायम असल्याचे यावरून दिसून येते. सातारकरांनी कोणाला कौल दिलाय हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल, कारण साताऱ्यात एकूण पासष्ट जागा आहेत आणि इथे भाजपने मुसंडी मारत तब्बल छत्तीस जागा जिंकण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे सातारा आता भाजपचा गड बनत चालला आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. इथे शिंदे सेनेला अकरा जागा, अजित पवार गटाला तेरा जागा तर शरद पवार गटाला अवघ्या तीन जागा मिळण्याची शक्यता आहे आणि दोन अपक्ष उमेदवार बाजी मारू शकतात. म्हणजेच साताऱ्यात स्पष्ट बहुमताच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहे. सांगली जिल्ह्याबद्दल बोलायचे झाले तर एकूण एकसष्ट जागांपैकी इथेही भाजपने आघाडी घेतली असून पंचवीस जागांवर कमळ फुलण्याची शक्यता आहे. त्याखालोखाल काँग्रेसने चांगली टक्कर देत चौदा जागा मिळवण्याचा अंदाज आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अकरा जागा, अजित पवार गटाला पाच जागा आणि शिंदे सेनेला चार जागा मिळू शकतात, तर इतरांना दोन जागा मिळतील. सांगलीत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनेही आपली ताकद दाखवून दिली आहे. कोल्हापूरची लढत नेहमीच लक्षवेधी असते आणि यावेळी अडुसष्ट जागांसाठी झालेल्या निवडणुकीत अत्यंत संमिश्र कौल पाहायला मिळतोय, कारण इथे शिंदे सेना चौदा जागा आणि काँग्रेस चौदा जागा मिळून बरोबरीत आघाडीवर राहण्याची शक्यता आहे. भाजपला तेरा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर अजित पवार गटाला दहा जागा मिळू शकतात. विशेष म्हणजे इथे ज्ञानेश्वर राज्यशक्ती या स्थानिक आघाडीने सहा जागांवर प्रभाव टाकला आहे आणि इतर अपक्ष आणि आघाड्यांना आठ जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये कोणा एका पक्षाची स्पष्ट सत्ता येण्यापेक्षा त्रिशंकू किंवा युतीची समीकरणे जुळवावी लागतील असे दिसते.
सोलापूर जिल्ह्याबद्दल बोलायचे झाले तर एकूण अडुसष्ट जागांपैकी इथेही भाजपने आपली ताकद दाखवून दिली असून छत्तीस जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमताच्या जवळ जाण्याची शक्यता आहे. इथे अजित पवार गटाला दहा जागा, शिंदे सेनेला सात जागा आणि शरद पवार गटाला नऊ जागा मिळतील, तर उर्वरित जागा स्थानिक आघाड्यांना जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये भाजपची सत्ता येण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे चित्र आहे. मराठवाड्यातील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जिथे त्रेसष्ट जागांसाठी मतदान झाले आणि इथेही भाजप छव्वीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरताना दिसतोय. त्यांना शिंदे सेनेची चांगली साथ मिळून शिंदे गट वीस जागा जिंकू शकतो. अजित पवार गटाला आठ जागा, ठाकरे गटाला सहा जागा आणि काँग्रेस आणि एम I एमला प्रत्येकी एक जागा मिळण्याचा अंदाज आहे. म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचे पारडे अत्यंत जड असून भाजप आणि शिंदे सेना मिळून सत्ता स्थापन करतील असे चित्र आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर पंचावन्न जागांपैकी भाजपने बावीस जागांवर आघाडी घेत वर्चस्व निर्माण केले आहे. इथे ठाकरे गटाने चांगली लढत देत चौदा जागांपर्यंत मजल मारली आहे. शिंदे सेनेला अकरा जागा, काँग्रेसला तीन जागा, शरद पवार गटाला चार जागा आणि अपक्षाला एक जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच धाराशिवमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष असला तरी ठाकरे गटाचे अस्तित्व इथे जाणवत आहे. लातूर जिल्हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे एकोणसाठ जागांसाठी अत्यंत अटीतटीची लढत पाहायला मिळत आहे. कारण काँग्रेसने एकवीस जागा मिळवत आपली आघाडी कायम ठेवली असली तरी भाजपने वीस जागा मिळवत त्यांना जोरदार टक्कर दिली आहे. अजित पवार गटाला आठ जागा आणि शिंदे सेनेला तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लातूरमध्ये सत्ता कोणाची येणार हे ठरवण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची ठरणार आहे आणि इथे नक्कीच काटेकी टक्कर पाहायला मिळेल.